कोपरगाव तालुक्यातील सासनळी गावात आज सकाळी घडली एक हृदय हेलावणारी आणि धक्कादायक घटना. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने तिचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर स्वतःही आत्महत्या केली. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सासनळी येथील रहिवासी दिलीप मुजमुले हे चहाचा व्यवसाय करत होते, तर त्यांची पत्नी स्वाती मुजमुले अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या. पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून सतत वाद सुरू होता. आज सकाळी दारूच्या नशेत दिलीप यांनी पत्नीवर संशय घेऊन तिला उशीने तोंड दाबून ठार मारलं आणि लगेचच घरातल्या पंख्याला गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. सकाळी बराच वेळ दरवाजा बंद राहिल्याने शेजाऱ्यांनी हाका मारल्या, परंतु आतून काहीच प्रतिसाद न आल्याने त्यांनी खिडकीतून डोकावले. त्यावेळी समोर दिसलेले दृश्य पाहून गावात एकच खळबळ माजली. दिलीप पंख्याला लटकलेल्या अवस्थेत तर स्वाती घरात मृत अवस्थेत आढळली. घटनेची माहिती मिळताच शिर्डीचे उपविभागीय अधिकारी अमोल भारती तसेच कोपरगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा केला. दोन्ही मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी हलवण्यात आले आहेत. यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे मृत दिलीप यांनी शेवटच्या क्षणी घराच्या भिंतींवर खडूने शेजारील कुटुंबातील काही व्यक्तींची नावे लिहून ठेवली होती. हे कुटुंब मला सतत त्रास देत आहे, असा मजकूर त्यांनी इथे कोरला होता. त्यामुळे पोलिसांनी संबंधित कुटुंबातील सदस्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. सध्या कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ही होती सासनळी गावातील एक मन सुन्न करणारी घटना. कौटुंबिक वाद, संशय आणि दारूच्या नशेतून एका कुटुंबाने आपलं अस्तित्व संपवून टाकलं. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.